अंकले ता.जत जि.सांगली येथे मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुलाचे भूमिपूजन व डोरली येथील घरकुलांची अधिकाऱ्यांनी केली पाहणी. ग्रामपंचायत अंकले ता.जत जि.सांगली येथील नवीन मंजुरी देण्यात आलेल्या मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थींना गट विकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांच्या मार्गदर्शनाखाली आज जत पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांनी भेट देऊन भूमिपूजन केले. तसेच डोरली येथील मोदी आवास योजना घरकुल बांधकामाची पाहणी करण्यात आली. यावेळी जत पंचायत समितीकडील कक्षाधिकारी माननीय धनंजय जाधव, सहाय्यक लेखाधिकारी अविनाश कांबळे, कनिष्ठ सहाय्यक श्री रमेश भजंत्री, ग्रामीण घर निर्माण अभियंता बसवराज जनगोंड, ग्रामसेवक PB Patil, अंकलेगावचे उपसरपंच यशवंत दुधाळ यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी मोदी आवास योजनेअंतर्गत ज्या घरकुल योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे त्या घरकुलाचा पायाभरणी समारंभ अंकले येथे करण्यात आला. यावेळी गावातील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. तसेच या जत पंचायत समितीकडील टीमने डोरली तालुका जत जिल्हा सांगली येथील मोदी आवास योजना घरकुल बांधकामाची ही यावेळी पाहणी केली. यावेळी जत पंचायत समितीचे अनेक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.